karjat तालुक्यातील अतिदुर्गम भागात असणाऱ्या रायगड जिल्हा परिषदेच्या झुगरेवाडी या शाळेमध्ये इयत्ता आठवीत शिक्षण घेणाऱ्या अंजली भास्कर वाघ या विद्यार्थिनीनं नुकत्याच झालेल्या तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सरस कामगिरी बजावली आहे. या विज्ञान प्रदर्शनास अंजलीनं तालुका आणि जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक पटकावलाय, तर राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात तिनं विज्ञान प्रकल्पाचं उत्कृष्टपणे सादरीकरण केल्यानं आयोजकांनी तिच्या पाठीवर कौतुकाची थाप देत तिचं मनापासून कौतुकही केलंय. रायगड जिल्ह्याचं शेवटचं टोक आणि karjat तालुक्यातील अतिदुर्गम बहुल भाग असलेल्या झुगरेवाडी येथील कुमारी अंजली भास्कर वाघ ही काही काळ शाळाबाह्य विद्यार्थिनी होती. ती हुशार असूनही केवळ परिस्थितीमुळे तिला तिच्या आईवडिलांसोबत वीटभट्टीवर जावं लागत होतं. अंजली हुशार असल्यानं झुगरेवाडी येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक रवी काजळे आणि सतीश घावट यांनी तिच्या पालकांशी संपर्क साधून तुमची मुलगी हुशार आहे, तिला कृपया शाळेत पाठवा असं सांगितलं. त्याप्रमाणे वडिलांनीही शिक्षकांचं म्हणणं ऐकून तिला शाळेत पाठवण्यास सुरुवात केली. शाळेत सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्यानं अंजलीला अभ्यासाची आणि शाळेची आवड निर्माण झाली. यातूनच विज्ञान शिक्षक राजश्री पाटील आणि नंदादीप चोपडे यांनी तिच्यावर विश्वास ठेवून रस्ते सुरक्षा या प्रकल्पासाठी तिची तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड केली. आपल्या प्रभावी वक्तृत्वाची चमक दाखवत तिनं तालुका आणि जिल्ह्यात आदिवासी गटातून प्रथम क्रमांक मिळवत अमरावती येथील श्री शिवाजी विज्ञान विद्यालय येथील आयोजित राज्यस्तरीय बावन्नाव्या विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेतला. झुगरेवाडी शाळेच्या स्थापनेपासून राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात संधी मिळण्याची ही पहिलीच वेळ असल्यामुळं तिनं मिळवलेलं यश हे उल्लेखनीय आहे. अंजली हिला जर शिक्षकांनी शाळेत आणलं नसतं तर शाळा अशा एका गुणी विद्यार्थिनीला मुकली असती, असं झुगरेवाडी येथील रायगड जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांकडून उद्गार काढण्यात आले आहेत. सुरुवातीला मी काही दिवस शाळेत आणि काही दिवस वीटभट्टीवर असा माझा प्रवास सुरू होता. इच्छा असूनही मला शिकता येत नव्हतं, परंतु मुख्याध्यापक रवी काजळे यांनी माझ्या वडिलांना सांगून मला शाळेत आणलं. त्यामुळं मला राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभागी होता आलं. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आणि माझ्या पालकांची खूप आभारी आहे. अंजली वाघ, विद्यार्थिनी, रायगड जिल्हा परिषद शाळा, झुगरेवाडी.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.